नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो मी. आता आपली जी काही सिरीज सुरू आहे मराठी ग्रामरची, त्याच्यामध्ये आपलं सध्या चालू काय आहे, उभयान्वयी अवयव. काय चालू आहे? उभयान्वयी अवयव. आता जेव्हा काही आपण मराठीचं ग्रामर शिकत असतो ना, तेव्हा तुम्हाला हे उभयान्वयी अवयव शिकणं खूप इम्पॉर्टंट असतं. का त्याचं रिझन सांगतो. जर तुम्हाला ते माहीत नसतील तर तुम्हाला वाक्याचे प्रकार ओळखता येणार नाही. म्हणजे संयुक्त वाक्य कोणतं, मिश्र वाक्य कोणतं, केवल वाक्य कोणतं, प्रधानत्व सूचक उभयान्वयी जोडलेल्या वाक्याला काय म्हणायचं, गौणत्व सूचक उभयान्वयी अवयवाने जोडलेल्या वाक्याला काय म्हणायचं, प्रधानत्व सूचक अवयवाचे प्रकार कोणते, गौणत्व सूचक अवयवाचे प्रकार कोणते, ते कसे ओळखायचे, कसे आठवण ठेवायचे, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या पेपरमध्ये व्हिडिओमध्ये काय होणार आहे, भेटणार आहे. माझा मुद्दा काय आहे, पहिले तुम्हाला बिमारी माहीत पाहिजे, ऑटोमॅटिक ट्रीटमेंट करता येतं. असं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काय सांगतो, एखादा टॉपिक जो असतो ना तो का शिकायचा आणि त्याच्यावर कसे प्रश्न विचारतात हे जर तुम्हाला समजलं तर ऑटोमॅटिक तुम्हाला काय समजणार आहे मित्रांनो, ते टॉपिक समजणार आहे आणि त्याचा वापर कसं केलं जातं ते समजणार आहे. त्याच्या आधी आपण प्रधानत्व सूचकचं घेतलं आहे व्हिडिओ, आता गौणत्व सूचक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते चांगली करून पाहिजे थोडासा, कारण आपण इकडे तिकडे नेट खर्च करण्यापेक्षा 5-10 मिनिटं आपण इकडे चांगल्या क्वालिटीत बघून घ्यायचं, कारण जेणेकरून तुम्हाला सगळं व्यवस्थित काय होईल A to Z समज. आता हा जो माझा प्रयत्न आहे, मी जे क्लास लावलं, जे काही शिकलं असेल, कुठं काही अभ्यास केला असेल, त्या सगळ्याचा इनडायरेक्टली फायदा तुम्हाला झाला पाहिजे. याच्यात काही पैसे लागत नाही, फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही काय करा मित्रांनो, घेण्याचा प्रयत्न करा आणि स्वतः सजेस्टही करा मला की हे हे टॉपिक आम्हाला पाहिजे, मी ऑटोमॅटिक तुम्हाला ते घेईन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. ठीक आहे, तर तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता गौणत्व सूचक अवयव आणि उभयान्वयी अवयव. आता बघा, मी तुम्हाला basic word to word meaning सांगतो. उभयान्वयी, उभय म्हणजे दोन, अन्वयी म्हणजे संबंध, म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य यांच्यामध्ये संबंध तयार करून दोन शब्द किंवा वाक्यांना जोडणारा जो शब्द असतो ना तो उभयान्वयी असतो. साध्या भाषेमध्ये इंग्लिशमधला जसा कंजंक्शन असतं तसा मराठीत काय असतं, उभयान्वयी. तो कंजंक्शन दोन वाक्यांना जोडतो, सेम तसाच उभयान्वयी दोन वाक्य किंवा दोन शब्दांना जोडतो आणि त्यांच्यामध्ये संबंध तयार करत असतो. एवढा बेसिक आठवण ठेवा. मग ह्या उभयान्वयी अवयवाचे दोन प्रकार पडतात मित्रांनो. कोणते? या उभयान्वयी अवयवाचे दोन प्रकार, एक पडतो प्रधानत्व सूचक आणि दुसरा पडतो गौणत्व सूचक. प्रधानत्व सूचकचा ऑलरेडी मी तो व्हिडिओ घेतलाय, तो पाहून घ्या. त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ गौणत्व सूचक. तर त्या प्रधानत्व सूचकचे चार प्रकार आणि गौणत्व सूचकचे चार प्रकार. पहा, फोकस करायचं काय आहे ते लक्षात ठेवा. मी काय म्हटलं तुम्हाला बेसिक सांगतो बघा. उभयान्वयी अवयवाचे दोन प्रकार कोणते? एक आहे गौणत्व सूचक, एक प्रधानत्व सूचक आणि दुसरा गौणत्व सूचक. ठीक आहे मित्रांनो, एक काय आहे, एक हा गौण प्रधान, याचे एक दोन प्रकार आहे, एक प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक. ऑलरेडी हा आपला प्रधानत्व सूचकचा पार्ट शिकून झाला. आता आपला काय चालू आहे, गौणत्व सूचकचा पार्ट चालू आहे. आता गौणत्व सूचक उभयान्वयी अवयव म्हणजे काय, तर ते आपण तुम्हाला याला डेफिनेशन सांगितलं. आता याचा काय मिनिंग असतं? एक प्रधान वाक्य आणि एक किंवा एकपेक्षा जास्त गौण वाक्याने जोडणारा जो काही शब्द असतो, उभयान्वयी अव्यय असतो, त्याला गौणत्वसुचक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. आता ते मित्रांनो आठवण कसं ठेवायचं किंवा कोणते आहेत, ठीक आहे, ते आठवण कसं ठेवायचं किंवा कोणते आहेत जे उभयान्वयी अव्यय आहेत ते आपल्याला काय केलं पाहिजे, आठवण राहिलं पाहिजे. तर लक्षात ठेवा, एक आहे स्वरूपबोधक, दुसरा आहे कारणबोधक, तिसरा आहे उद्देशबोधक आणि चौथा आहे संकेतबोधक. तुम्ही म्हणाल सर पुस्तकात आम्ही हे वाचतोय सगळे, तुम्ही नवीन काय सांगताय? तर नवीन काय सांगतो मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे गौणत्व सूचकचे जे हे चार प्रकार आहेत ना आणि प्रधानत्व सूचकचे चार प्रकार आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असता त्यावेळी तुम्हाला कन्फ्युजन होत असतं. काय होत असतं? कन्फ्युजन होत असतं की गौणत्व सूचक कोणते आणि प्रधानत्व सूचक कोणते. तर प्रधानत्व सूचकची मी प्रधानत्व सूचक मध्ये ट्रिक सांगितलंय. आता गौणत्व सूचक मध्ये काय सांगाय, ट्रिक कोणती आहे? जो गौण म्हणजे गण्या नावाचा पोरगा असतो, गण्या स्वतः काय कमवला आपल्या शेतात, त्यांनी काय कमवलं? ऊस कमवलं. गण्यानं काय स्वतः काम केलं तर ऊस पिकवलं. गण्यानं स्वतः काय केलं, का केलं तर ऊस पिकवलं, असं आठवण ठेवा. गौणत्व सूचक मध्ये काय असतं? स्व म्हणजे स्वरूप बोधक, का म्हणजे कारण बोधक, स्वरूप बोधक, कारण बोधक, उ म्हणजे उद्देश बोधक आणि स म्हणजे संकेत बोधक. गण्याने स्वतः का केलं तर ऊस पिकवलं. काय केलं? ऊस पिकवलं, असं आठवण ठेवा. प्रधानत्व सूचक मध्ये सांगितलंय, प्रधानाला सवी नावाची न्यू परी भेटली होती आणि या गण्याने काय केलं, स्वतः का केलं, ऊस पिकवलं, असं आठवण ठेवा. आता हे समजायचं कसं बघा, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार येतो स्वरूप बोधक, दुसरा येतो कारणबोधक, तिसरा उद्देशबोधक आणि चौथा संकेतबोधक. तर ज्या वेळेस दोन वाक्य जोडलेले असतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे शब्द दिलेले असतील, हे शब्द तुम्हाला काय केले असतील, त्याच्या मधामधात दिलेले असतील. मग त्या शब्दाला जेव्हा जोडून असतो तो शब्द, त्यावेळेस तुम्हाला तो जो वाक्य आहे तो वाचल्यानंतर समजलं पाहिजे तो स्वरूप दाखवतोय की कारण दाखवतोय की उद्देश दाखवतोय की संकेत दाखवतोय. तर हे सगळे जर दाखवत असतील ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय होतात. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. आता बघा स्वरूप बोधक मध्ये कसं असतं बघा, गौणत्व सूचकच्या स्वरूप बोधक मध्ये कसं असतं, त्याच्यामध्ये हे शब्द सहसा जास्त वापरले जातात, म्हणून, म्हणजे, की, जे. आता कसं बघा, गुरुजी म्हणाले, गुरुजी म्हणाले की, गुरुजी म्हणाले की, काय म्हणाले त्याचा खुलासा पुढच्या वाक्यात केला बघा. मुलांनो अभ्यास करा, गुरुजी म्हणाले, हे गुरुजी म्हणाले हे एक वाक्य झालं, हे प्रधान वाक्य झालं. आणि त्याच्यानंतर त्यांनी की नावाचा काय स्वरूप बोधक गौणत्व सूचक उभयान्वयी जोडलाय आणि नंतर काय म्हटलं, मुलांनो अभ्यास करा. आता मुलांनो अभ्यास करा हा एक वाक्य झालं आणि गुरुजी म्हणाले हे दुसरं वाक्य झालं. ठीक आहे, वाक्य कधी तयार होतं, ज्यावेळेस वाक्यामध्ये क्रियापद असतो त्यावेळी वाक्य तयार होत असतो मित्रांनो.
गुरुजी म्हणाले की मुलांनो अभ्यास करा. तर गुरुजी म्हणाले पण काय म्हणाले याचा जेव्हा खुलासा समोरच्या वाक्यामध्ये केलेला असतो आणि तो ज्या शब्दांनी जोडून तयार केलेला असतो तो काय असतो? स्वरूप बोधक. आता लक्षात ठेवा, गुरुजी म्हणाले की मुलांनो अभ्यास करा, म्हणजे मुलांनो अभ्यास करा हे सेपरेट वाक्य, गुरुजी म्हणाले हे सेपरेट वाक्य. तर आता प्रधान वाक्य कोणतं ना गौण वाक्य कोणतं? तर ज्या वेळेस स्वरूप बोधक असतं मित्रांनो, त्या प्लस आणि मायनसचं मिनिंग समजून घ्या. तुम्हाला प्रश्न विचारलं जातं की स्वरूप बोधक याच्यामध्ये पहिला वाक्य गौण असतं की प्रधान असतं? तर पहिला वाक्य प्रधान असतं आणि दुसरा वाक्य काय असतं? गौण असतं. म्हणजे काय असतं? प्रधान वाक्य म्हणजे तो स्वतःचा अर्थ स्वतः पूर्ण करतो, दुसऱ्यावर अर्थ पूर्ण करण्यासाठी डिपेंड राहावं लागत नाही. बघा, गुरुजी म्हणाले, गुरुजी म्हणाले ते म्हणाले, ठीक आहे, पण मुलांनो अभ्यास करा, हे मुलांनो अभ्यास करा हा वाक्य कोणाला डिपेंड आहे? गुरुजी म्हणालेवर. गुरुजी म्हणाले काय की म्हणाले की मुलांनो अभ्यास करा. म्हणून लक्षात ठेवायचं, स्वरूप बोधक याच्यामध्ये पुढच्या वाक्यामध्ये काय केलेला असतो मित्रांनो? एक वाक्यामध्ये खुलासा केलेला असतो. काय केलेला असतो? खुलासा केलेला असतो. आणि जो पहिला त्याच्यातला जो वाक्य असतो तो प्रधान असतो आणि दुसरा काय असतो? गौण असतो. बघा, टिळक म्हणत, टिळक म्हणत हा एक वाक्य झालं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. टिळक म्हणत याचा खुलासा कोठा केलाय? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. म्हणजे स्वरूप बोधक याच्यामध्ये काय असतं मित्रांनो? खुलासा केला जातो. काय केला जातो? खुलासा. असा ज्यावेळेस वाक्यात दिसेल त्यावेळेस तो स्वरूप बोधक असेल आणि स्वरूपमध्ये कोणता असेल तर गौणत्व सूचक असेल. आता बघा कारण बोधक, तर याच्यामध्ये काय असतं मित्रांनो? कारण दाखवलेलं असते. ज्या वेळेस ते जे वाक्य एकमेकाला जोडून असतात ना त्याच्यामध्ये कारण दाखवलेलं असतं. कारण ऑटोमॅटिक दिसतं तुम्हाला. बघा, तो पास झाला, कारण काय होतं की त्याने अभ्यास केला. आपण पास झालो, पास झालो का? कारण की आपण अभ्यास केला होता. ज्या वेळेस आपण एखाद्या वाक्यामध्ये कारण दिसतं ना त्यावेळी तो काय असतं? कारणबोधक असतं. बघा, तो पास झाला कारण की त्याने अभ्यास केला होता. कारण, कारण की जेव्हा असे वाक्य वापरून, शब्द वापरून जेव्हा कारण तयार दाखवलं जातं ना तेव्हा तो काय असतो मित्रांनो? कारणबोधक. याच्यामध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तो पास झाला हे एक वाक्य आणि त्याने अभ्यास केला हा दुसरा वाक्य. तर ज्यावेळी उभयान्वयी अव्ययाचा मिनिंगच काय असतो? दोन वाक्य किंवा शब्दांना जोडून तो संबंध काय करत असतो? तयार करत असतो वाक्यांना जोडून. तर ते काय? कारण की हा उभयान्वयी अव्यय आहे. तर कोणता आहे? कारणबोधक आहे. का? कारण तो पास झाला कारण की त्याने अभ्यास केला होता. तो पास झाला त्याचं कारण काय होता? त्याने अभ्यास केला होता, म्हणून या वाक्यामध्ये त्याने कारण सांगितलंय मित्रांनो, हे लक्षात ठेवा. दुसरा बघा, तो अभ्यास करतो कारण त्याला नोकरी पाहिजे. तो अभ्यास करतो पण कारण काय आहे? त्याला नोकरी पाहिजे. प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही कारण असते मित्रांनो. आता मी शिकवतो काहीतरी कारण आहे, तुम्ही अभ्यास करताय काहीतरी कारण आहे का? तुम्हाला नोकरी पाहिजे. तो अभ्यास करतो कारण त्याला काय पाहिजे मित्रांनो? नोकरी पाहिजे. बघा, तो अभ्यास करतो हे एक वाक्य झालं आणि त्याला नोकरी पाहिजे हे दुसरं वाक्य झालं. पण याच्यामध्ये मित्रांनो ह्या दोन वाक्यांना जोडणारा जो शब्द आहे तो कारणबोधक आहे. कोणता आहे? कारणबोधक आहे. आणि तो कोणत्या याच्यामध्ये येतो? गौणत्व सूचक येतो. तर मग ज्या वेळेस स्वरूप, कारण, उद्देश, संकेत हे जे दाखवत असतात त्यावेळेस ते काय असतं मित्रांनो? गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असतं. मग तुम्हाला प्रश्न विचारलं की स्वरूप दाखवणारा काय असतो, तर गौणत्व सूचक. कारण दाखवणारा काय असतो, तर गौणत्व सूचक. उद्देश दाखवणारा काय असतो, गौणत्व सूचक. संकेत दाखवणारा काय असतो, गौणत्व सूचक. मग अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवा सांगतो मित्रांनो, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले जे वाक्य असतात ना ते मिश्र वाक्य असतात. काय असतात? मिश्र वाक्य असतात. मग तुम्हाला हे जर असे शब्द जोडून दिसले आणि त्या वाक्यामधून जर स्वरूप, कारण, उद्देश, संकेत दिसत असलं तर तुम्हाला विचारलं याच्यामध्ये खालीलपैकी कोणते वाक्याचे प्रकार आहेत, तर ते सांगायचे मिश्र वाक्याचे प्रकार आहेत. तुम्ही पाहिलं का, संकेत बोधक जर तरचे वाक्य हे मिश्र वाक्य असतात. प्रधानत्व सूचक वाक्याने जोडलेले वाक्य जे उभय आणि अव्ययाने जोडलेले जे वाक्य असतात ना ते संयुक्त वाक्य असतात. आणि याच्यावर जोडलेले काय असतं, गौणत्व आणि मिश्र वाक्य असतं, हे लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न याच्यासाठी स्टार्टिंगपासून केलं की पहिले उभय आणि अव्यय म्हणजे काय समजून घ्या, त्याचे दोन प्रकार, प्रधानत्व आणि गौणत्व सूचक. प्रधानत्व सूचकचा पार्ट 1 पाहून टाका, त्याच्यानंतर गौणत्व सूचकचे 4 प्रकार. कन्फ्युजन होऊ नये म्हणून प्रधानत्व सूचकची ट्रिक प्रधानत्व सूचक मध्ये सांगितली. गौणत्व सूचक मध्ये 4 प्रकार आहेत त्याचे. गण्यानी स्वतः का केलं तर ऊस पिकवलं, तिकडं प्रधानाला कोण भेटली होती, सवी नावाची न्यू परी भेटली होती. 4-4 झाले डिस्ट्रीब्युशन, मग तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, ते समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक, परिणाम बोधक होतं. इकडे काय स्वरूप बोधक, कारण बोधक, उद्देश बोधक, संकेत बोधक आहेत. त्यांनी प्रधानत्व सूचक जो वाक्याने जोडलेले वाक्य काय असते मित्रांनो, संयुक्त वाक्य असते. गौणत्व सूचक उभ्याने जोडलेले वाक्य काय असते मित्रांनो, मिश्र वाक्य असते, हे लक्षात ठेवा. आणि दोन्हीपैकी नसलेले जोडले केवळ वाक्य असते, झालं तुमचं, हे पण होऊन जाते. आता बघा उद्देश बोधक, उद्देश मध्ये काय असतं माहिती आहे का मित्रांनो, काहीतरी आपला हेतू असतो. मी शिकवत आहो इथं, माझा काहीतरी उद्देश आहे, तुम्ही अभ्यास करताय, व्हिडिओ पाहताय, काहीतरी तुमचा उद्देश आहे, तर ते उद्देश जेव्हा दाखवलं असतं ना तेव्हा ते काय वाक्य असतं, गौणत्व सूचक उभ्याने जोडलेले वाक्य असतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता बघा, चांगला उपचार व्हावा म्हणून तो दिल्लीला गेला. तो दिल्लीला गेला पण त्याचा नेमका उद्देश काय होता, का त्याचा चांगला उपचार झाला पाहिजे. आता तो दिल्लीला आता मी दुसरा वाक्य त्याचा म्हणू शकतो, तो चांगलं प्रिपरेशन व्हावं म्हणून तो दिल्लीला गेला. दिल्लीला गेला पण त्याचा उद्देश काय होता, हेतू काय होता, चांगलं प्रिपरेशन झालं पाहिजे. बघा, विजेते पद मिळावे यास्तव त्याने खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण त्याचा उद्देश काय होता, हेतू काय होता, त्याला विजेते पद पाहिजे होते, म्हणजे त्याला जिंकायचं होतं. म्हणून कोणताही काम करताना उद्देश असतं, कारण असतं, काहीतरी स्वरूप असतं, काहीतरी संकेत असतात, हे लक्षात ठेवा. रट्टा मारायचं नाही आहे तुम्हाला, पाठ करायची गोष्ट आहे का हे नाही. प्रधानत्व सूचक गौणत्व सूचक मध्ये काय असतं ते दाखवलं तुम्हाला मी. गौणत्व सूचक मध्ये स्वरूप दाखवलेला असतो, कारण दाखवलेला असतो, उद्देश दाखवलेला असतो आणि संकेत दाखवलेला असतो. आता उद्देश मध्ये काय केलं असतं मित्र माहित आहे ना, आपल्याला काय दाखवलं असतं, हेतू असतो आपला काहीतरी, ते त्या वाक्यामध्ये दिसलं असतं, तेव्हा ते काय असतं, गौणत्व सूचक उभय आणि अव्यय असतं.
संकेतबोधक लक्षात ठेवा. आता संकेतमध्ये काय असतं? अट, तू आला तर मी येईन, तू आलीस तरी ठीक, नाही तरी ठीक, हे केलं असतं, हे जरी झालं तरी नाही झालं, असं जे आपलं वाक्य असतं ना, जर तर जरी तरी शे, त्या वाक्यामध्ये जे जोडलेले वाक्य असतात ना, तू येशील तेव्हा आम्ही जाऊ, पण अट काय, तू आला पाहिजे. जर तू आला नाही तर मी येणार नाही, मी येणार नाही. तू जर आला नाही तर त्याचा प्रॉब्लेम काय होईल, तू जर आला नाही तर मी जाणार नाही. अट काय, तू नाही आला तर मी जाणार नाही आहे. असं जेव्हा अट दाखवला असतात, संकेत दाखवलं असतं, त्याच्याने जोडलेले वाक्य जे असतात ना ते गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य असतात. आणि हे सगळे जेव्हा वापरलं जातं ना तेव्हा मित्रांनो मिश्र वाक्य असतात. काय असतात? मिश्र वाक्य असतात. तर गण्यानी स्वतः का केलं तर ऊस पिकवलं. गण्यानी का केलं? स्वतः ऊस पिकवलं. उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे शब्द किंवा वाक्यांना जोडणारा काय असतो आणि त्यांच्यामध्ये संबंध तयार करून जोडणारा काय असतो, उभयान्वयी अव्यय असतो. हे लक्षात ठेवा मित्रांनो. ह्या बेसिक बेसिक गोष्टी जेवढा जर समजलं तुम्हाला कोणाचं मिनिंग काय असतं, कधी वापरायचं असतं, ह्या सगळ्या जर गोष्टी बेसिक गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर ऑटोमॅटिक तुम्हाला काय असतं मित्रांनो समजलं असतं, समजेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे व्हिडिओ होतं. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार, समजलं असणार. चांगल्या क्वालिटीमध्ये पहा म्हणून आधीच सांगितलं. नाही समजलं तर मला कमेंट करा. मी दोनदा नाही दहादा तुम्हाला व्हिडिओ रिपीट करून तुम्हाला डबल व्हिडिओ शूट करून तुम्हाला सांगेन किंवा दाखवेन. आणि तुम्हाला जे नाही समजलं ते कमेंट करून सांगा, जेणेकरून अभ्यास राहिला नाही पाहिजे. ठीक आहे. आणि ते अभ्यासासाठी काय पाहिजे मित्रांनो, तुमची तळमळ पाहिजे. तर आशा करतो व्हिडिओ आवडला असणार. ठीक आहे. बाकी काय करायचं काय नाही ते तुम्ही ठरवा आणि स्वतःची काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.